नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. आजचा जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. भारतरत्न 2024 या मुद्द्यावरील अत्यंत महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न. 2024 मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, प्रत्येक एक्झाममध्ये भारतरत्न या टॉपिकवरती एक तरी प्रश्न या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे हे जे काही प्रश्न आहेत, हा जो काही टॉपिक आहे ते अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. मी अजून एकदा सांगतो, टाइमपास करू नका, वही आणि पेन घेऊन लगेच बसा, एक एक प्रश्न वहीमध्ये व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया विद्यार्थी मित्रांनो आता प्रश्न क्रमांक पहिला. एक एक प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. व्हिडिओ बनवायला अत्यंत या ठिकाणी चांगलीच मजबूत मेहनत लागलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आज आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करून जावा, जेणेकरून मला सुद्धा एक प्रकारे मोटिवेशन भेटतं अजून चांगला कंटेंट कसा द्यायचा तुम्हाला. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या आणि व्यवस्थितपणे पाहून घ्या. कोणता पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे किंवा पुरस्कार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतरत्न हा जो काही पुरस्कार दिला जातो हा या ठिकाणी आपल्या प्यारा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो की या ठिकाणी पर्टिक्युलर व्यक्तींना या ठिकाणी दरवर्षी देण्यात येत असतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 1954 पासून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मग लगेच प्रश्न पडतो की मग सर्वात पहिल्यांदा किती व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला, तर पुढचा प्रश्न तोच आहे. लिहून घ्या प्रश्न क्रमांक तिसरा, 1954 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आले 1954 मध्ये आणि सर्वात पहिल्यांदा 3 व्यक्तींना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. मग हे 3 व्यक्ती कोणकोणते आहेत? तर पहिले व्यक्ती आहेत सी राजगोपालाचारी, दुसरे व्यक्ती आहेत भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि तिसरे व्यक्ती आहेत CV Raman. फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहून घेऊ शकता, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल. पूर्ण व्हिडिओमध्ये जिथे जिथे शक्य आहे तिथे मी तुम्हाला फोटो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून लक्षात ठेवायला सोपं जाईल. ठीक आहे, आता 1954 मध्ये तर 3 व्यक्तींना सर्वात पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आले. मग या वर्षी 2024 मध्ये किती व्यक्तींना देण्यात आले? तर पुढचा प्रश्न तोच आहे. प्रश्न क्रमांक चौथा लिहून घ्या. 2024 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी वेगवेगळ्या 5 व्यक्तींना 2024 मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ट्राय करा त्या प्रश्नाचं उत्तर जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी देण्याचं. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला जर आतापर्यंत विचारलं आजपर्यंत जास्तीत जास्त एका वर्षी किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात जाण्याची या ठिकाणी परवानगी होती, तर जास्तीत जास्त एकाच वर्षी 3 व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न दिला जात होता. परंतु या वर्षी फॉर the first time 2024 हे असं वर्ष आहे ज्या वर्षी पहिल्यांदाच 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मग हे 5 व्यक्ती कोणकोणते आहेत लिहून घ्या. पहिले व्यक्ती आहेत माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. दुसरे व्यक्ती आहेत माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांना मरणोत्तर या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. तिसरे व्यक्ती आहेत शास्त्रज्ञ MS Swaminathan यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला, ज्यांना आपण फादर ऑफ ग्रीन रिव्हॉल्युशन, हरित क्रांतीचे जनक म्हणून देखील ओळखतो. त्याच्यानंतर चौथे व्यक्ती आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि पाचवे व्यक्ती आहेत लालकृष्ण अडवाणी, जे की भारताचे सातवे उपपंतप्रधान होते, त्यांना सुद्धा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, हे 5 व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. त्याच्या अगोदर आता हे जे काही 5 व्यक्ती आहेत, हे 5 व्यक्ती कोण आहेत त्यांच्याबद्दल आपण पाहिलं. त्या व्यक्तींबद्दल काही 2-3 पॉइंट्स आहेत ज्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. तर हे पाचही व्यक्ती आणि त्यांना कोणत्या कारणासाठी भारतरत्न देण्यात आला याच्यावरती चर्चा करूया. प्रत्येक व्यक्तीचे या ठिकाणी फोटो सुद्धा दाखवण्यात आले आहेत, ते लिहून घ्या. मग पहिले व्यक्ती आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. 2-3 पॉईंट लिहून घ्या. मग ते समाजवादी पक्षाचे नेते होते आणि 2 वेळा बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा कामकाज पाहिलेलं आहे. 1978 मध्ये बिहारमध्ये सर्वात मागासलेल्या जातींसाठी पहिले आरक्षण धोरण त्यांनी लागू केलेलं होतं. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणासाठी त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गोष्टी क्लिअर झाल्या. तर या ठिकाणी कोण आहेत? कर्पुरी ठाकूर. ठीक आहे, आता दुसरे व्यक्ती पाहूया. माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. यांच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. ते भारताचे 9वे आणि दक्षिण भारतातील पहिले पंतप्रधान होते. दुसरा पॉईंट लिहून घ्या. भारतातील आर्थिक सुधारणांचे जनक म्हणून व्यापकपणे त्यांना या ठिकाणी गौरवलं जातं. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वासाठी आणि भारताचा कायापालट करणारा नेता म्हणून त्यांच्या बहुआयामी वारशासाठी त्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे. हे झाले दुसरे व्यक्ती. तिसरे व्यक्ती लिहून घ्या, आपले लालकृष्ण अडवाणी. कोण होते? 7व्या क्रमांकाचे उपपंतप्रधान होते आपल्या प्यारा भारताचे. यांच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. ते बीजेपीचे दिग्गज नेते होते. भारताचे 7वे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे.
भारताच्या विकासातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल आणि विविध क्षमतांमधील त्यांच्या विशिष्ट सेवेसाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे झाले तिसरे व्यक्ती. चौथे व्यक्ती लिहून घ्या, माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात आला. यांच्याबद्दल 2 पॉईंट लिहून घ्या. हे भारताचे पाचवे पंतप्रधान आणि शेतकऱ्यांचे प्रमुख नेते मानले होते. देशासाठी त्यांनी दिलेले अतुलनीय योगदान आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी केलेले अतूट समर्पण यांच्यासाठी त्यांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि पाचवे व्यक्ती आहेत आपले शास्त्रज्ञ MS Swaminathan यांना सुद्धा मरणोत्तर या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. हरित क्रांतीचे जनक म्हणून यांना या ठिकाणी ओळखलं जातं किंवा भारतातील हरित क्रांतीचे प्रमुख शिल्पकार होते ते. त्यांनी गहू आणि तांदळाच्या उच्च उत्पन्न देणाऱ्या वाणांचा परिचय करून दिला, ज्यामुळे अन्न उत्पादनामध्ये वाढ झालीच झाली आणि लाखो लोकांना दुष्काळापासून वाचवले देखील त्यांनी. त्यांना या ठिकाणी 1997 मध्ये पद्मश्री, 1972 मध्ये पद्मभूषण आणि 1989 मध्ये पद्मविभूषणने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. हे झालं 5 व्यक्तींबद्दल ठराविक गोष्टींवरती माहिती. आता पाहूया MCQ पद्धतीचे प्रश्न जे ऑलरेडी वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून विचारण्यात आलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, एकही प्रश्न याच्या बाहेर विचारला जाणार नाही. पुढचा प्रश्न लिहून घ्या, प्रश्न क्रमांक 5वा, 50व्या भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? याला 3-4 स्टार मार्कून ठेवा. तुम्हाला हे तर लक्षात आलं, 2024 मध्ये या ठिकाणी 5 व्यक्तींना भारतरत्न देण्यात आला, परंतु त्या 5 व्यक्तींना कोणकोणत्या क्रमांकाचा भारतरत्न दिला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, प्रश्न क्रमांक 5व्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 50व्या क्रमांकाचा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे तो LK Advani, Lalkrishna Advani यांना देण्यात आला. 51 क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार PV Narasimha Rao यांना देण्यात आला. 52व्या क्रमांकाचा देण्यात आला चौधरी चरणसिंह यांना आणि 53व्या क्रमांकाचा देण्यात आला MS Swaminathan यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, स्वातंत्र्य झाल्यापासून 2024 या वर्षापर्यंत एकूण किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आतापर्यंत एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. आणि 53वे व्यक्ती कोण आहेत? तर ग्रीन रिव्होल्युशनचे फादर MS Swaminathan यांना 53व्या क्रमांकाचा भारतरत्न देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारतरत्न प्राप्त करणारा एकमेव खेळाडू कोण आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सचिन तेंडुलकर हे या ठिकाणी भारतरत्न प्राप्त पुरस्कार करणारे एकमेव खेळाडू आहेत. त्यांना या ठिकाणी 2014 मध्ये भारतरत्न देण्यात आलेला होता. प्रश्न फिरून पण विचारला जाऊ शकतो, भारतरत्न मिळालेले सर्वात तरुण व्यक्ती कोण आहेत? तर तेव्हा सुद्धा सचिन तेंडुलकर हे प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारतरत्न मिळालेल्या पहिल्या महिला कोण होत्या? तर 8व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इंदिरा गांधी यांना 1971 मध्ये भारतरत्न देण्यात आला आणि भारतरत्न मिळालेल्या त्या पहिल्या महिला या ठिकाणी ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे भारतरत्न प्राप्तकर्ते टिंबटिंब आहेत. साधी गोष्ट आहे, भारताचे मिसाईल मॅन कोण आहेत? वन अँड ओनली पर्याय क्रमांक डी डॉक्टर APJ Abdul Kalam यांना या ठिकाणी 1998 मध्ये भारतरत्न देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भारतरत्न प्राप्त करणारा पहिले व्यक्ती कोण आहेत जे भारतीय नागरिक नव्हते? पहा, काळजीपूर्वक मी काय सांगतोय, भारतरत्न तर प्राप्त केले परंतु ते भारतीय व्यक्ती नव्हते, म्हणजेच भारतीय नागरिक नव्हते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खान अब्दुल गफार खान. ते पाकिस्तान देशाचे या ठिकाणी व्यक्ती होते आणि 1987 मध्ये त्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भारत रत्न पुरस्कार प्राप्त करणारे एकमेव उद्योगपती कोण आहेत? म्हणजेच या ठिकाणी वन अँड ओनली इंडस्ट्रियलिस्ट कोण आहेत ज्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी आपले JRD Tata हे व्यक्ती या ठिकाणी एकमेव उद्योगपती आहेत, त्यांना या ठिकाणी 1992 मध्ये भारतरत्न या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारत रत्न पुरस्कार भारताच्या टिंबटिंब यांच्याद्वारे दिला जातो. तर पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती यांच्याद्वारे दिला जातो. राष्ट्रपतीचं नाव काय आहे? माननीय द्रौपदी मुर्मू. मला फक्त कमेंट करून सांगा कितव्या क्रमांकाचे हे भारताचे राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या वर्षी नेल्सन मंडेला जे की माजी अध्यक्ष होते दक्षिण आफ्रिका देशाचे त्यांना भारतरत्न मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी 1995 मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आफ्रिकाचे माजी अध्यक्ष नेल्सन मंडेला यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्नाने सन्मानित होणारे पहिले संगीतकार कोण होते? तर 14व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए MS Subbulakshmi असं त्यांचं नाव आहे. 1998 मध्ये त्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आला आणि भारतरत्नने सन्मानित होणारे ते पहिले संगीतकार म्हणून त्यांना या ठिकाणी मान मिळालेला आहे. MS Subbulakshmi असं त्यांचं नाव आहे. त्यांना इतर वेगवेगळ्या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं, जसं की 1954 मध्ये पद्मभूषण, 1975 मध्ये पद्मविभूषण, 1956 मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि 1968 मध्ये संगीता कलानिधी पुरस्कार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, पहिला मरणोत्तर भारतरत्न प्राप्तकर्ता कोणते व्यक्ती आहेत? 15व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लाल बहादूर शास्त्री असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला हे तर कळालं 1954 मध्ये पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आला 3 व्यक्तींना, परंतु तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्यांचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री यांना 1966 मध्ये पहिल्या भारतरत्न मरणोत्तर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी सर्वपल्ली राधाकृष्णन यांना या ठिकाणी 1954 मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न 17 नंबरचा, खालीलपैकी कोणी भारतरत्न पुरस्कार नाकारलेला आहे? प्रश्नाला स्टार मार्कून ठेवा. भारतरत्न पुरस्कार आजपर्यंत सगळ्यांनी घेतले, परंतु एक अशी व्यक्ती आहे त्यांनी भारतरत्न पुरस्कार नाकारलेला आहे. त्या व्यक्तींचं नाव आहे पर्याय क्रमांक बी, मौलाना अबुल कलाम आझाद, जे की भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांना या ठिकाणी 1992 मध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता, परंतु त्यांनी तो काय केलेला होता? डिक्लाइन केलेला होता, रिजेक्ट केलेला होता, नकार केलेला होता, नकार दिलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, गव्हर्नर जनरल भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सी म्हणजेच चक्रवर्ती राजगोपालाचारी यांना गव्हर्नर जनरल भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न 19 नंबरचा, प्रथम भारतरत्न पुरस्काराचे वितरण केव्हा करण्यात आलेले होतं? तर पर्याय क्रमांक डी, तारीख महत्वाची आहे, 2 जानेवारी 1954ला या ठिकाणी for the first time Bharat Ratna पुरस्काराचे वितरण करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न 20व्या नंबरचा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले चित्रपट निर्माते कोण होते? तर पर्याय क्रमांक सी सत्यजित रे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले चित्रपट निर्माते म्हणून या ठिकाणी त्यांना दर्जा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न 21 नंबरचा, सतारशी संबंधित खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, माफ करा, पर्याय क्रमांक डी रविशंकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे म्हणजे संगीत वाद्य आहे सतार, याच्याशी संबंधित असलेले हे व्यक्तिमत्व आहेत, त्यांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांचं नाव आहे रविशंकर. आणि जसं की तुम्हाला माहित आहे, शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारणार होतो, लिहून घ्या, 2024 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला आहे? 1, 2, 4 की 5? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल ते जे काही 4, 5, 6, 2, 3 व्यक्ती असतील त्यांचं नाव काय आहे ज्यांना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला 2024 मध्ये, त्यांची नाव आणि त्यांची संख्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, ट्राय करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, 2024 मध्ये जे काही भारतरत्न पुरस्कार देण्यात आले किंवा भारतरत्न पुरस्काराबद्दल अन्य माहिती याच्यावरती आपण या ठिकाणी व्हिडिओ कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा आहे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, पहिल्यांदा चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.